सर्व हाय. तुझ्याबरोबर GURU.Markets. चला कंपनीबद्दल सामान्य डेटासह प्रारंभ करूया. थोडे पुढे आपण प्रत्येक पॅरामीटर अधिक तपशिलाने पाहू. आपण इच्छित असल्यास आपण त्यास विराम देऊ शकता. आम्ही संस्थेच्या प्रत्येक पॅरामीटरचा अधिक काळजीपूर्वक अभ्यास करण्याचा सल्ला देतो. आता आपण संस्थेचे सध्याचे मूलभूत निर्देशक पाहू. Montauk Renewables, टिकर MNTK. हे पुनरावलोकन 19 मे 2025 पर्यंतचा वर्तमान डेटा वापरून तयार केला गेला. वर्गीकरणानुसार GURU.Markets महामंडळ Montauk Renewables Inc उपवर्गातील आहे. ग्रीन एनर्जी 45 कंपन्या तुलनेमध्ये भाग घेतात, जे अगदी प्रातिनिधिक आहे. या व्हिडिओच्या शेवटी ऑर्डर निर्णय पहा. कंपनीचा एकूण निकाल खालीलप्रमाणे आहे: 10 पैकी 7 गुण. उपवर्गासाठी सरासरी स्कोअर आहे -0.5 गुण. जर आपण व्यापकपणे पाहिले तर संपूर्ण बाजारपेठेत आम्ही पाहतो की संपूर्ण बाजारासाठी सरासरी रेटिंग 1.9 पॉइंट्स आहे. कंपनीसाठी 7 पॉइंट रेटिंग विरुद्ध Montauk Renewables. कंपनीच्या शेअरच्या किमतीच्या हालचालीची तुलना करणे Montauk Renewables Inc आणि उपश्रेणी कंपन्या. आम्ही पाहतो की गेल्या 12 महिन्यात शेअर्स Montauk Renewables -56.5% गतिशीलता दर्शविली. उपश्रेणीसाठी किंमत डायनॅमिक्सच्या तुलनेत -1.1%. याचा अर्थ निश्चितपणे काहीही नाही, परंतु हे लक्षात घेण्यासारखे आहे. कंपनीचे बाजार भांडवल Montauk Renewables 0.3 अब्ज डॉलर्स इतकी आहे. $62 अब्ज मार्केट कॅपिटलायझेशनसह उपश्रेणी 0.5 अब्ज किमतीची आहे. Montauk Renewables 0.48% वाटा आणि उपवर्गातील अतिशय लहान कंपन्यांपैकी एक आहे. कंपनीचे पुस्तक मूल्य $0.26 अब्ज आहे. $40 अब्जच्या उपश्रेणी भांडवलासह Montauk Renewables 0.647% आहे. मार्केट आणि बॅलन्स शीट कॅपिटलायझेशनच्या शेअर्सची तुलना करून आपण पुढील गोष्टी पाहू शकतो. शेअर Montauk Renewables बाजार भांडवल मूल्यांकनाच्या बाबतीत उपश्रेणीमध्ये 0.48% आहे. पुस्तक मूल्य 0.647% आहे.
जे बाजार मूल्याच्या हिस्सापेक्षा 35% अधिक आहे. बाजारातील कंपनीच्या शेअरचे मूल्यांकन आणि उपश्रेणीचे ताळेबंद भांडवलीकरण चांगले 1 पॉइंट. संस्थेचे आर्थिक दायित्व 0.059 अब्ज इतके आहे. पुस्तकी मूल्यावरील कर्ज भांडवलाच्या 22.7% आहे. कंपनीचे आर्थिक दायित्व रेटिंग चांगले 1 पॉइंट. कंपनीचे किंमत ते कमाई गुणोत्तर 40.3 आहे. उपवर्गासाठी सरासरी 0 आहे, जी उपश्रेणीच्या सरासरीपेक्षा लक्षणीयरित्या चांगली आहे. उपवर्गातील कंपन्यांच्या तुलनेत कंपनीच्या शेअर बाजार मूल्य ते नफा गुणोत्तराचे मूल्यांकन खूप चांगले 2 गुण. गेल्या 12 महिन्यांचा नफा $7 दशलक्ष होता. पुढील 12 महिन्यांसाठी अंदाजित नफा $18 दशलक्ष असण्याची अपेक्षा आहे. सध्याच्या तुलनेत 149% अधिक आहे. उपवर्गातील कंपन्यांच्या तुलनेत अपेक्षित भविष्यातील नफा निर्देशकाचे मूल्यांकन चांगले 1 पॉइंट. कंपनीचे किंमत ते विक्री गुणोत्तर 1.7 आहे. उपश्रेणीसाठी सरासरी 1.3 आहे, जी उपवर्गासाठी सरासरीपेक्षा 31% जास्त आहे. उपवर्गातील निर्देशकांच्या तुलनेत बाजार मूल्य आणि महसूल गुणोत्तराचे मूल्यांकन टोलेट -0.5 गुण. गेल्या 12 महिन्यांचा महसूल $180 दशलक्ष होता. पुढील 12 महिन्यांसाठी महसूल $290 दशलक्ष असण्याची अपेक्षा आहे. हे आताच्या तुलनेत 61% अधिक आहे. उपवर्गातील निर्देशकांच्या तुलनेत अंदाजित भविष्यातील विक्रीच्या निर्देशकाचे मूल्यांकन चांगले 1 पॉइंट. विक्री मार्जिन 4.1% आहे. उपवर्गातील सरासरी उणे 13.5% आहे. उपश्रेणी सरासरी आणि कंपनीच्या कामगिरीमधील फरक 17.6% आहे. उपश्रेणी निर्देशकांच्या तुलनेत विक्री नफा मूल्यमापन चांगले 0.5 गुण. उपवर्गातील कर्मचाऱ्यांच्या संख्येत कंपनीचा वाटा 0.17% आहे. हे बाजार भांडवल हिस्सापेक्षा 182% कमी आहे. आणि ही वस्तुस्थिती कंपनीच्या सध्याच्या बाजारभावातील तफावत दर्शवते. Montauk Renewables बहुधा पुनर्मूल्यांकनाकडे. संस्थेच्या प्रति कर्मचारी बाजार भांडवलाची रक्कम $1,796,000 इतकी आहे आणि उपश्रेणीमध्ये $637,000 आहेत. उपश्रेणी सरासरी आणि कंपनीच्या कामगिरीमधील फरक 181.9% आहे.
उपवर्गातील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत प्रति कर्मचारी कंपनीच्या भांडवलाचे मूल्यांकन पास करण्यायोग्य 0 गुण. कंपनीच्या प्रत्येक कर्मचाऱ्याच्या नफ्याची रक्कम 44.6 हजार डॉलर्स आहे. उपवर्गातील सरासरी उणे 64.7 हजार डॉलर्स आहे आणि उपवर्गातील सरासरी आणि कंपनीच्या आकड्यांमधील फरक 109 डॉलर हजार आहे. उपवर्गातील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत कंपनीच्या प्रति कर्मचारी नफ्याचे मूल्यांकन चांगले 0.5 गुण. कंपनीची प्रति कर्मचारी विक्री 081000 आहे. उपश्रेणी 481 हजार डॉलर. उपश्रेणी सरासरी आणि कंपनीच्या कामगिरीमधील फरक 125% आहे. उपवर्गातील निर्देशकांच्या तुलनेत कंपनीच्या प्रत्येक कर्मचाऱ्याच्या विक्रीच्या प्रमाणाचे मूल्यांकन चांगले 0.5 गुण. उपश्रेणीसाठी सरासरी 8.9% शेअर्सच्या तुलनेत 3.5% शेअर्स विक्रीसाठी आहेत. हे लहान पिळण्याच्या जोखमीचे सूचक आहे. तांत्रिक निर्देशक 14 कंपनीसाठी 44% पातळी दाखवते Montauk Renewables Inc. उपवर्गात RSI पातळी 14 65% आहे. तांत्रिकदृष्ट्या उपश्रेणी सिक्युरिटीचे मूल्य कंपनीपेक्षा जास्त आहे Montauk Renewables Inc. कंपनीचे सध्याचे स्टॉक मूल्यांकन सुमारे $2.07 आहे. कंपनीच्या समभागांसाठी एकमत किंमत लक्ष्य सुमारे $3.39 आहे. वास्तविक किंमत आणि एकमत अंदाज अंदाजे 64% वेगळे आहेत. आपल्यासाठी उपलब्ध असलेल्या ऑर्डरच्या टेबलवर जाऊया. त्याची लिंक पिन केलेल्या टिप्पणीमध्ये आहे. ऑर्डर टेबलमध्ये स्टॉक मूल्यमापनासाठी माहिती आणि संदर्भ प्रणालीद्वारे दिलेल्या सीझनमध्ये घेतलेले सर्व निर्णय असतात. GURU.Markets. ऑर्डर टेबलवर प्रवेश पूर्णपणे विनामूल्य आणि खुला आहे. पिन केलेल्या टिप्पणीमध्ये लिंक. मूल्यांकन परिणामांवर आधारित Montauk Renewables Inc. स्टॉक मूल्यांकनासाठी माहिती आणि संदर्भ प्रणाली GURU.Markets. पुढील निर्णय घेण्यात आला. प्रति शेअर $2.08 वर खरेदी ऑर्डर उघडा. कंपनीचे रेटिंग तुलनेने उच्च आहे या वस्तुस्थितीमुळे ऑर्डर उघडण्यात आली. संस्थेचे मूल्यांकन मूल्यांकन मॉडेल वापरून केले गेले. अकिमचा निर्देशांक.
नफा घ्या 2.55 वर सेट केला आहे. स्टॉप लॉस 1.61 वर सेट केला आहे. टेक प्रॉफिट किंवा स्टॉप लॉसद्वारे ऑर्डर बंद झाल्यास त्यानंतर 18 जून 2025 रोजी ट्रेडिंगच्या शेवटी डील आपोआप निश्चित होईल किंवा या तारखेपूर्वीच्या शेवटच्या कामाच्या दिवशी. टिकर BEPC एक काउंटरवेलिंग विक्री ऑर्डर आहे. शिल्लक ऑर्डरवरील व्हिडिओ या चॅनेलवर असेल किंवा आधीच प्रकाशित केला जाईल. जेव्हा ऑर्डरपैकी एक बंद असतो, मुख्य किंवा संतुलित एक विरुद्ध क्रम वर्तमान स्तरावर निश्चित केला आहे. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल आणि माहिती आणि संदर्भ प्रणाली वापरल्याबद्दल सर्वांचे आभार. GURU.Markets, तुम्ही सर्व खरोखरच संपूर्ण ग्रहावरील सर्वात उत्कृष्ट प्रेक्षक आहात.